शाळांच्या संच मान्यतेचा निर्णय सातत्यानं वादग्रस्त ठरतोय. यंदाही ऑक्टोबर महिन्यातील शेवटच्या आठवड्यातील विद्यार्थी संख्या ग्राह्य धरून शाळांची संच मान्यता करावी अशी आग्रही मागणी शैक्षणिक संघटनानं केली आहे. पण शाळांच्या संच मान्यतेसाठी यंदा तीस सप्टेंबरपर्यंतच मुदत असल्याचं शिक्षण संचालनालयानं जाहीर केलंय. तीस सप्टेंबर नंतर विद्यार्थ्यांची नोंदणी ग्राह्य धरली जाणार नाही असा इशारा दिलाय. त्यामुळे या निर्णयाला राज्यभरातील शैक्षणिक संघटनांकडून तीव्र विरोध होण्याची चिन्ह आहेत.
आधार कार्ड अपडेट झालेल्या विद्यार्थ्यांची शाळेमध्ये नोंदणी केलेल्या संख्येवर संच मान्यता केली जाते. त्यानुसार शाळेचा आकृतीबंध ठरतो. गेल्या काही वर्षांपासून संच मान्यतांचा निर्णय सातत्यानं वादग्रस्त ठरलाय. यंदाही राज्यभरातील शैक्षणिक संघटनांनी ऑक्टोबर महिना अखेरीस असलेली विद्यार्थ्यांची नोंदणी संख्या ग्राह्य धरून शासनानं शाळेची संच मान्यता करावी अशी मागणी शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच केली आहे. पण ही सूचना धुडकावून लावत शालेय शिक्षण संचालनालयानं तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता दिली जाईल असं जाहीर केलंय. या मुदतीनंतरची विद्यार्थी संख्या किंवा नव्यानं नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता किंवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल आणि युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवर वेगवेगळी माहिती न भरता ती युडायस प्लस पोर्टलवरच भरावी अशी सूचना करण्यात आली आहे. वारंवार आग्रही मागणी करूनही शिक्षण संचालनालयानं संच मान्यतेबाबत एकांगी निर्णय घेतल्यानं राज्यभरातील शैक्षणिक संघटनांकडून आंदोलन होण्याची शक्यता आहे.